आत्ता मी उभी आहे बांद्रा टर्मिनल्स येथे आणि मी चालले आहे कोकणात. आणि नेहमी कसं मी CST किंवा दादरवरून जाते, पण मी आज जाणार आहे बांद्रा टर्मिनल्स येथून. आणि बांद्रा टर्मिनल्स येथून 6 महिने झाले ही ट्रेन सुरू झाली आहे. BDTS मडगावला जाते ही ट्रेन. आणि ही ट्रेन कशी जाते माहिती आहे का? बांद्रावरून बोरिवली आणि बोरिवलीवरून भिवंडी आणि नंतर मग नेहमीप्रमाणे पनवेल वगैरे असे रूट्स नेहमीप्रमाणे ती घेत जाते. तर पण मला आज खूप त्रास झाला, कारण मला माहिती नव्हतं की मला वाटलं की बांद्रा स्टेशनवरून ट्रेन सुटणार आणि मी गेले बांद्रा स्टेशनला. तर तुम्हाला यायचं असेल ना या ट्रेनने तर बांद्रा टर्मिनल्स असं सांगायला लागेल तुम्हाला, जिकडून पण तुम्ही टॅक्सी वगैरे पकडाल तर. आणि जर तुम्ही माहिती नसेल ना तुम्हाला तर मग अगदी कुलीसुद्धा बराच चार्जेस घेतात इकडे अगदी डब्यापर्यंत यायला. आणि टॅक्सी रिक्षा ते पण बरेच चार्जेस घेतात. तर तुम्हाला जर या रूटने यायचं असेल ना या ट्रेनने तर तुम्ही बांद्रा टर्मिनल्स इथे या, नाहीतर माझ्यासारखा गोंधळ उडून जाईल. कारण मी बांद्रा स्टेशनला गेलेले आणि तिथून मग इथे आले आणि तिथून प्लॅटफॉर्मवरून पण इकडे यायला खूप वेळ लागतो. बापरे, घाबरले मी पूर्ण. आणि काय होतंय, ह्या ट्रेनचं तिकीट अजून पण कुणाला माहिती नाही ही ट्रेन आहे, त्यामुळे ह्या ट्रेनचं तिकीट मिळतंय. तर मी पाहिलं तर कोकण रेल्वे म्हणजे मडगाव वगैरे जनशताब्दी कुठल्याच ट्रेनचं तिकीट मिळत नव्हतं. आणि ह्या ट्रेनचं तिकीट अगदी मला 6 दिवसापूर्वी मिळालेलं आहे आणि तेही ACचं तिकीट. तर नमस्कार, मी Geeta Haldankar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आपण बांद्रा ते कोकण रत्नागिरी येथे प्रवास करणार आहोत. तर फ्रेंड्स, रत्नागिरीला जायला तुम्हाला तिकीट म्हणजे AC third ACने चालले मी, तर त्याचं तिकीट आहे 700 रुपये जातात, म्हणजे 660 रुपये आहेत, पण इथं चार्जेस वगैरे पकडून 700 रुपये लागतात. तर आपण प्रवास सुरू करूया. आणि ही ट्रेन आहे सकाळी 6:50 वाजता. चला आपण प्रवास सुरू करूया.
बघा, मी सर्व ट्रेनचं तिकीट पाहिलं, म्हणजे मांडवी पाहत होते, जनशताब्दी, कुठलंच ट्रेनचं तिकीट मला मिळत नव्हतं, मँगलोर. आणि मग शेवटी मला ही ट्रेन दिसली आणि या ट्रेनचं तिकीट मिळालं. अगदी 8 दिवसांपूर्वी पण हे तिकीट अवेलेबल होतं ACचं. आणि इतर तुम्हाला माहितीच आहे की कोकणात जाताना नेहमीच गर्दी असते, कधी पण 1 महिना आधी जरी आपण तिकीट काढायला गेलो ना तरी आपल्याला तिकीट नाही मिळत. आणि नशिबाने मिळालं, पण फक्त त्रास होतो की बांद्रा टर्मिनल्स म्हणजे स्टेशनवरून इथे प्लॅटफॉर्मवर यायला पण खूप वेळ लागतो ना. तर कित्येक जण मग कुलीच्या सहाय्याने आपलं सगळं लगेज घेऊन येतात. पण आम्हाला वाटलं कशाला पाहिजे म्हणून आम्ही कुली असेल जवळ म्हणून माहिती नव्हतं ना, तेवढी कल्पना नव्हती. दोघीच घेऊन आले सर्व सामान. आणि माझ्यासोबत आहे ही पहा माझी आई, आई आई आहे. आणि आता मस्त आम्ही दोघीच प्रवास करणार आहोत. <coughs> आता या ट्रेनने यायचं तर आता आम्ही सकाळी लवकर बाहेर पडलो, कारण माहिती नव्हतं ना, कारण फर्स्ट टाइम या ट्रेनमधून जाणार होतो आम्ही, म्हणून खूप घाई केली आम्ही. तर आता या ट्रेनमध्ये बाकीच्या सोयी कशा आहेत, म्हणजे काय काय आहे हे माहीत नाही. या डबा म्हणजे पॅन्ट्री वगैरे पण आहे काय हे आपल्याला माहिती नाही आहे. तर आपण आता प्रवास चालू करूया, म्हणजे तुम्ही शेवटपर्यंत राहा, म्हणजे मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगते आणि मग तुम्ही या या ट्रेनने नक्कीच. पण हे तिकीट मात्र तुम्हाला अवेलेबल आहे हा, कारण अजून तरी कोणाला माहिती नाही ना म्हणून. आणि काहीतरी ऑगस्ट महिन्यामध्ये, ऑगस्ट 2024मध्ये काहीतरी ही ट्रेन सुरू झालेली आहे. फक्त काय होतं माहिती आहे का, आपण जर मडगावला जायचं म्हटलं ना तर मी कसं राहते वरळी दादर येथून जे येणारे लोक आहेत ना, म्हणजे त्यांना कसं ठाणे वगैरे या साईडला, म्हणजे नेहमी आपण कुठले स्टेशन घेतो नॉर्मली CST, Dadar, Thane असे रूट्स घेतो ना. तर काय होतं, ही ट्रेन आधी बांद्रा, नंतर मग बोरिवली, भिवंडी असं घेतल्यामुळे थोडासा एखाद तास जास्त आपण प्रवास करतो, थोडी फिरून फिरून जाते ही ट्रेन. पण जे पण लोक इथे राहतात ना, बांद्रा, बोरिवली, म्हणजे वेस्टर्न लाईनला राहतात ना पुढे दादरच्या पुढे, त्यांना ही ट्रेन सोयीस्कर आहे. आणि आम्हाला आता तिकीट नाही मिळत होतं आणि म्हटलं मिळालं तर बघूया, जाऊया. <laughs> बांद्रा तर बांद्रा. तर आता आपण प्रवास सुरू करूया. आता लवकरच ट्रेन सुरू होईल. 6:50 आता वाजतील, 5 मिनटं आहेत. तर चला प्रवास करूया, शेवटपर्यंत राहा माझ्यासोबत आणि पाहूया आपण काय काय आहे सोयी. ही आमची सीट आहे, आईची सीट आहे 49 आणि माझी 52. आम्हाला दोघींना पण लोअर सीट्स मिळालेले आहेत, त्यामुळे आम्हाला एकदम कम्फर्टेबल होणार आहे. आणि आपण पाहूया काय काय आहे इथे सोयी. बघा, चार्जिंग पॉईंट पण आहे, इथे पण आहे, इथे पण आहे, इथे पण आपण आपल्या बॅग्स वगैरे लावू शकतो. आणि इथे आपल्याला ब्रेकफास्ट, लंच वगैरे करायला बरं आहे. इथे बॉटल्स आपण पाण्याची ठेवू शकतो. हे इथे पण आहे आणि इथे पण आहे. हे निघाले वाटते. अच्छा अच्छा, असं आहे ठेवायला, ते ह्याच्यामध्ये ठेवू शकतो आपण.
हे तुटलंय.
हा, त्याला नाही आहे. आणि हे काय आहे, काय काय कळत नाही, काहीतरी आहे. ओ, लाईट आहे, इथे पण आहे, लाईट आहे, इथे पण आहे लाईट, इथे आहे, इथे आहे, इथे पण आहे लाईट आहे. बघूया आपण थोडंसं. इथे पण आहे, इथे पण आहे बॉटल ठेवायला. आणि हे काय, AC आहे. हे आमचं कंपार्टमेंट आहे M1, आमचा डब्बा आहे M1, पाहू शकता. इथे पण आहे बॉटल ठेवायला. प्रत्येक ठिकाणी लाईट आहे. इथे पण आहे, प्रत्येक सीटच्या इथे लाईट आहे. काय मिरर. ट्रेन सुरू व्हायला 5 मिनिटे, थोडंसं फिरून घेऊया आपण. क्लिनिंग चांगलं आहे, क्लीन आहे एकदम. टॉयलेट्स वगैरे पण चांगले आहेत, एकदम स्वच्छता आहे.
कोमोड पण आहे. चालू झाली ट्रेन.
7ला सुटले बरोबर. 7ला.
6:50 टाइम आहे. किती वाजता सुटली बघू?
7.
7 वाजता.
7ला.
10 मिनिटं लेट. बांद्रा टर्मिनल्स. आता बांद्रा टर्मिनल्स वरून ट्रेन सुटलेली आहे.
बांद्रा टर्मिनल्स 4 नंबर प्लॅटफॉर्मवरून सुटते ही ट्रेन. बांद्रा स्टेशन आणि बांद्रा टर्मिनल ही दोन स्टेशन्स वेगवेगळी आहेत बरं.
जोगेश्वरी पण आता डायरेक्ट बोरिवलीला थांबेल. ही बघा आई नाश्ता करायला सुरुवात केली आईने. ऍक्च्युली आता माहिती नव्हतं ना की या ट्रेनमध्ये काही म्हणजे पॅन्ट्री वगैरे आहे नाही, कसं होणार, म्हणून आम्ही सकाळच <laughs> कुळथाच्या पिठाचा पोळा बनवला आणि नाचणीची भाकरी आईसाठी बनवली. थोडंसं आईचं डाएट आहे आणि आता मी पण खाऊन घेते. आरामात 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 खा खा. आता मी पण थोडंसं खाऊन घेते आई बरोबर. नाचणीची भाकरी, हेल्दी फूड, हेल्दी घरचं फूड मध्ये कसं पण असेल त्याला छान टेस्ट असते. छान खाऊन घेते तोपर्यंत येईल आता बोरिवली स्टेशन. एक सुद्धा आणलेलं आहे आम्ही. मस्त आता खाणार आणि थोडंसं झोपून घेणार. बोरिवली आलं. बोरिवली इथे लोक चढतायत. बोरिवली. बोरिवली.
येतात लोक बोरिवलीला. ते पाणचू काय मीरा भाईंदर रोड लोकल ट्रेन आहे. आता वसई येईल. <laughs> ही बघ आता आई पांघरूण वगैरे घेऊन झोपली आहे.
थंडी लागते.
वसई आलं वाटते. वसई रोड, वसई रोड आलंय. वसई रोड थांबली आहे ट्रेन. आता वसई रोडला पण चढतात आहे लोक, पॅसेंजर्स. आई तू आता शांत झोपून घे, झोप आरामात. आपली ट्रेन पोहोचणार आहे 3:35ला रत्नागिरी स्टेशनला. ऐकतेस काय? 3:35ला. वसईवरून परत मागे आली ती. आता ही वसईला गेली होती ना, तर परत मागे आली. आणि मागे येऊन आता मला वाटते भिवंडी रोड. म्हणून हा टाइमपास जास्त होतो ना, म्हणून एक दीड तास जास्त होतो आपल्याला, नाहीतर आपण लवकर पोहोचलो असतो.
आम्ही पण केतकीच्या इथे उतरलो.
मिठाची शेती
कितने का है?
दोन्ही बाजूला आहे.
या ट्रेनबद्दल अजून तरी कुणाला विशेष काही माहिती नाही आहे, त्यामुळे तिकीट्स अवेलेबल असतात आणि तुम्ही या ट्रेनने जाऊ शकता. मुंबईहून मडगावला जाताना ही ट्रेन बुधवार व शुक्रवारी निघते आणि मडगावहून मुंबईत येताना मंगळवारी व गुरुवारी येते. मुंबई बांद्रा टर्मिनल्सहून मडगावला जाताना ही train Borivali, Vasai road, Bhiwandi road, Panvel, Roha, Veer road, Chiplun, Ratnagiri, Kankavli, Sindhudurg, Thivim, Karmali, Madgaon अशी स्टेशन्स घेते. ही ट्रेन खेड आणि संगमेश्वर ही स्टेशन्स नाही घेत आणि रत्नागिरीनंतर सुद्धा ही ट्रेन काही स्टेशन्स नाही घेत.
भिवंडी रोड.
आता इकडून भिवंडी रोड गेलं की मग ती पनवेल वगैरे नेहमीचे जे स्टेशन्स आहेत ते घेत जाणार. पनवेल आलं, पनवेल.
चाय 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 चाय.
लोकांची गडबड आहे. आता पनवेल स्टेशन आलं. आई, समोसा गरम गरम. Do you want samosa? नको समोसा मला नको. पनवेल. चल आता जाऊया चल.
याच्यातनं काढून.
आता पनवेल नंतर ट्रेन पुढे गेलेली आहे आणि मला वाटतं की आता ट्रेनला स्पीड येईल, कारण आता नेहमीच्या रूटप्रमाणे ट्रेन धावतीये. पण पाहूया. पण ना खूप कूलिंग होतंय, तर मी आपल्याला दाखवते. तुम्ही पाहू शकता हे कमी जास्त करण्याचं आहे एक कूलिंग आणि आता हे मी केलं बंद. पण ना आणि हे प्रत्येक सीटला आहे. पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, हे जे मेन आहे ना, हे इथून मेन स्विच आहे, इथून पूर्ण कूलिंग होतंय. इथे आता आपण तिथे सांगणार, जे कोणी ऑपरेट करतात तेव्हाच कूलिंग कमी होईल. काय म्हणते?
केलं ना कमी?
कमी केला बोललं तो मी करायला सांगतो म्हणून, पण आता हा वाटते थोडंसं कूलिंग कमी झालेलं. <laughs> काही पॅसेंजर्स आहेत ना या गाडीतून, म्हणजे नेहमीची त्यांना सवय आहे आणि त्यांना ही ट्रेन सोयीस्कर पडते तर येतात. तसेच हे काका आहे, तुमचं नाव काय?
आनंद शेळके.
आनंद शेळके. तर हे नेहमी येत असतात इकडून आणि यांचं म्हणणं आहे की म्हणजे ह्यांना नेहमी माहितीच आहे की वसईला जास्त 20 ते 25 मिनिटे थांबते ट्रेन असं म्हणतायत ते. आणि कुठे पुढे थांबते? नाही नाही, वसईला थांबली 20-25 मिनटं. मी झोपेत होते ॲक्च्युली, मला कळलं नाही. म्हटलं थांबली होती बराच वेळ, म्हणजे नेहमीप्रमाणेच ती थांबते. तर वसई आणि बोरिवली म्हणजे इथे थोडंसं पनवेलला येईपर्यंत ही ट्रेन थोडीशी टाइमपास करते, थोडासा वेळ जातो आणि पनवेल नंतर मात्र स्पीड पकडते ही ट्रेन.
नागोठणे आलेलं आहे. नागोठणे कधी आलं तुमच्याबरोबर गप्पा मारता मारता कळलं नाही हो. <laughs> ठीक आहे, नागोठणे स्टेशन नाही, सिग्नलला थांबली. रोहाला थांबली आहे ट्रेन. चिक्की पाहिजे, चिक्की घेतली मगाशी आम्ही.
पाणी बॉटल, पाणी पाणी, चला पाणी बॉटल, पाणी पाणी.
या ट्रेनमध्ये तुम्हाला जेवण हवं असलं तर जेवणसुद्धा घेऊन येतात जेवणाच्या वेळेला.
गेलं.
अगदी नॉन व्हेज व्हेज जेवण तुम्हाला मिळतं.
मला वाटलं होतं की जेवण नसेल ट्रेनमध्ये, पण जेवणसुद्धा येते. काय काय अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी, पण आम्हाला काही खायचा मूड नाही आहे. अंडा बिर्याणी पण नको आणि चिकन बिर्याणी पण नको, कारण आम्ही सकाळी पोटभर नाश्ता केला होता. तेव्हा म्हटलं मग मी येताना केळी आणली होती, वेलची केळी. मग आता म्हटलं वेलची केळी खाऊया. आईला एक केळं हवंय. आई धर धर. कारण काय होतं माहिती आहे, ट्रेनमधलं जेवण असं कित्येक वेळेला टेस्ट नसते बरोबर, म्हणून म्हणतोय घरून काय काय खायला आणलं ते खाऊया. झालं, खेड गेलं आता. आता हे टनेल यायला लागले, काळोख. आता किती छान वाटते बाहेर,
मी नेहमी ACचं तिकीट काढण्यासाठी धडपडत असते, पण कधीतरीच मिळतं मला ACचं तिकीट, कारण तुम्हाला माहितीच आहे की 12 महिने ट्रेनला गर्दी आणि या ट्रेनचं मात्र तुम्हाला आरामात मिळतं ACचं तिकीट.
मस्त.
आणि ACचं तिकीट असेल तर कसं आपला प्रवास एकदम सुखकारक होतो आणि मग ट्रेनला कितीही वेळ गेला तरी काही नाही वाटत आपल्याला. पण थोडंच आपल्याला नेहमी तिकीट मिळणार ट्रेनचं, ACचं ते पण.
नारळ, सुपारी, झाडं दिसायला लागली.
पण काय होतं, ही ट्रेन बऱ्याच वेळा थांबते आणि मग ज्या दुसऱ्या ट्रेन्स येतात त्यांना पुढे जायला देते. त्यामुळे आमचा रत्नागिरीला पोहोचायचा टायमिंग होता दुपारी 3:35, पण आम्ही मात्र अर्धा तास लेट पोहोचलो, म्हणजेच 4 वाजता पोहोचलो आम्ही रत्नागिरी स्टेशनला.
आता संगमेश्वर रोडला ही जवळजवळ आता 20 ते 25 मिनिटं झाली थांबली आहे, नाहीतर आम्ही कधीच पोहोचलो असतो.
रत्नागिरीला उतरल्यावर सामानच एवढं आमच्याकडे, कसं शूट घेणार. आम्ही रत्नागिरीला उतरलो आणि झालं काय, ज्या प्लॅटफॉर्मला येणार असते ना ट्रेन आणि नेमकी वेगळ्या प्लॅटफॉर्मला आली, त्यामुळे इकडून परत तिकडे परत तेवढं सामान घेऊन यायला खूप कष्ट झाले. त्यामुळे उतरल्यानंतरचा व्हिडिओ नाही घेतला मी. आता आम्ही चाललोय रिक्षाने. आमचा गावातलाच आहे रिक्षावाला, आमचा तसा रिलेटिव्हच आहे तो, आणि आम्ही त्याला न्यायला बोलवलं. तर मग चला आमच्यासोबत गावखडीला. गावखडीला शुभम पण आहे आणि आता शुभम बघा किती एकदम उत्सुक आहे तो. <laughs> आम्ही कधी येतोय, कारण त्याला ना काय काय वस्तू हव्या असतात ना माझ्याकडून, <laughs> म्हणून. चला गावखडीला चला माझ्यासोबत. चलो पूर्णगड आला, शुभम वाट बघतोय. जरा गावात आल्यावर बरं वाटतं जरा. जरा असं कसं माहितीये, विसावा एकदम, आता नो टेन्शन, कामाची गडबड नाही. <laughs> काय सचिन, बरोबर आहे ना? मग जरा निवांत वाटतं गावाला आल्यावर. आता एक धावत येईल बघ कसा, त्याला कळू दे फक्त.
माहिती आहे. तो बोलला पावत काय तुम्ही व्हिडिओ कॉल म्हणून करतो.
हा, त्याचा moon ball साठी जीव तडफडतोय. Moon ball, moon ball. अजून कळलेलं नाहीये.
मला समजत नाही.
काय?
त्याला वाटतं काय समजत नाही. पिशवे घे. मग रिक्षात बसलेली,
ए, खोटं बोलत होती ना की
नाही.
रिक्षात बसले, रत्नागिरी होतो ना.
ट्रेन मध्ये बसलेली.
नाही,
ए, खरंच आहे.
हे पिशवी घे बाबू,
हे काय रे?
चल चल सामान घे आता, सामान घे, चल खाली उतर, चल.
चल, मी पण दे.
हे सगळे खाली घे.
चल डोक्यावर घेऊन चल.
हे खाली
थांब थांब. हा, अरे वा, मोठा वाढला. हा, तुला काय धीर आहे? moon ball moon ball करतोयस तो.
पागल झाले.
हा, धीर आहे तुला? लकी बाबू, लकी, ए लकी, आई ओळखलं तुला.
म्याव. मग म्याव.
बापरे,
सगळ्यांनाच नाव नाव करतोय.
नाही ना, आईला बघितलं त्याने. लकी काय झालं? ओळखलं त्यांनी. हा moon ball साठी हा किती एक्सायटेड आहे बघा बघा बघा. हा moon ball झाला.
कसा काय आला तो.
हा हा, चला बाय बाय.